तर मित्रांनो, संपूर्ण टी व्ही विश्वाला हादरवून टाकणारी धक्कादायक घटना घडलेली असून एका सुप्रसिद्ध आघाडीच्या अभिनेत्रीवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मराठी कला विश्वातून नुकतीच एक दुःखद बातमी समोर येत असून लोकप्रिय मराठमोळी अभिनेत्री meghna erande यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. अभिनेत्री meghna erande यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत ही माहिती चाहत्यांना दिलेली आहे. अभिनेत्री meghna erande यांचे वडील सुधीर एरंडे यांचं दुःखद निधन झालेलं आहे. मेघना यांनी पोस्टमध्ये लिहिलेलं आहे की मी अत्यंत जड अंतःकरणाने तुम्हा सर्वांना कळवू इच्छिते की माझे वडील सुधीर एरंडे यांचं पुण्यात निधन झालं. यापुढे तिने आपल्या बाबांबद्दलच्या भावना व्यक्त करत असं म्हटलंय की माझे बाबा खरोखरच एक रत्न होते. ते एक अतिशय प्रेमळ व्यक्ती होते. तुझी खूप आठवण येईल बाबा. ईश्वर तुझ्या आत्म्यास शांती देवो. ओम शांती. असं म्हणत अभिनेत्री meghna erande यांनी आपल्या वडिलांच्या आठवणींना उजाळा दिलेला आहे. meghna erande या मराठीतील एक लोकप्रिय अभिनेत्रीसह एक उत्तम डबिंग आर्टिस्ट म्हणूनही मेघना एरंडेला ओळखलं जातं. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री मेघना यांच्या वडील सुधीर एरंडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.